कळमनुरी शहरात भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेकडून मोर्चा काढण्यात आलाय. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी औकात मोर्चा काढण्यात आला. पंढरपूरच्या धनगर समाजाच्या आंदोलनात मिरगळ नावाच्या व्यक्तीनं आदिवासी समाजाची औकात काय अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य केल्याप्रकरणी आदिवासी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शहरातून समाज बांधवांनी एकत्रित येत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. यावेळी मोठ्या संख्येनं समाज बांधवांची उपस्थिती होती. यावेळी धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर आदिवासी आणि धनगर समाजामध्ये भांडणं लावत स्वतःची पोळी भाजून घेत असल्याचा आरोप देखील करण्यात आला आहे.
कळमनुरी शहरामध्ये भारतीय आदिवासी पॅन्थर संघटना यांच्या वतीने हिंगोली जिल्ह्यातील तमाम सर्व पक्षीय सर्व संघटना आणि सर्व आदिवासी समाज बांधवांना सोबत घेऊन इथे अवकात आंदोलन नावाचा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी अशी आहे की पंढरपूरच्या धनगर समाजाच्या आंदोलनामधून पांडुरंग मेरगळ नावाच्या माणसाने आदिवासींची अवकात काय आणि आदिवासींची लोकसंख्याच किती आहे असं बोलून आदिवासींच्या भावना दुखून दोन समाजामध्ये तेढ निर्म्याचं काम केलेलं आहे. म्हणून आमची सर्वात पहिले त्या माणसाला अवकात दाखवण्यासाठी आमचं आंदोलन असून त्याच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी आणि महाराष्ट्रामध्ये दंगल भडकवण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासोबतच आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये धनगर किंवा इतर कोणत्याही समाजाचा समावेश करण्यात येऊ नये, जी यासाठी जी नेमलेली सुधाकर शिंदे नावाची समिती आहे ती समिती तात्काळ रद्द करण्यात यावी.
आरक्षणाचा मुद्दा, ओबीसी समाज हा ST मधून आरक्षण मागतोय, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
गोपीचंद पडळकर हे BJPचे नेते आहेत आणि ते 5 वर्ष जर पाहिलं तर ते गुपचूप बसून होते. आदिवासी आरक्षणाबाबत कुठेही काही बोललेलं नाही. जशी निवडणूक जवळ आली तशी त्यांना आता आरक्षणाची खास सुटलेली आहे आणि आता ते त्यांचं राजकीय पोळी भाजण्यासाठी धनगर आणि आदिवासी समाजामध्ये भांडणं करून स्वतःचा फायदा घेऊ इच्छित आहेत. परंतु मी धनगर बांधवांना आवाहन करतो की आपण असा BJPच्या RSSच्या लोकांनी टाकलेल्या षडयंत्राला आपण बळी पडू नये. आपण सगळ्या गावामध्ये गुन्ह्यागोविंदाने एकत्र आपण राहिलेलो आहोत, एकत्र आणलं पाहिजे आणि असे BJPचे दलाली करणाऱ्या अशा कुत्र्यांना त्यांचा धडा शिकवला पाहिजे.